सेवानिवृत्त ज्येष्ठ नागरिकांना नफ्याचं आमिष दाखवून कोट्यवधी रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. डोंबिवली पश्चिम येथील विष्णुनगर परिसरात राहणारे चंद्रकांत सरवटे हे सेवानिवृत्त शासकीय अधिकारी यांनी 2 कोटी 85 लाखांची फसवणूक झाल्याची तक्रार पोलिसांकडे केली आहे. अमेरिकन सेंच्युरी इन्व्हेस्टमेंट कंपनी आणि MMC global security या दोन कंपन्यांशी संबंधित असलेल्या व्यक्तीने सरवटे यांच्याशी एप्रिल महिन्यापासून संपर्क साधत शेअर बाजारात भरघोस नफ्याचे आमिष दाखवले. विश्वास बसावा म्हणून त्यांनी शेअर गुंतवणुकीबाबत सविस्तर माहिती दिली आणि ऑनलाईन व्यवहाराच्या माध्यमातून सरवटे यांच्या आणि त्यांच्या पत्नीच्या खात्यातून तब्बल 2 कोटी 85 लाखांची रक्कम हडप केली. जेव्हा सरवटे यांनी गुंतवलेली रक्कम आणि नफा मागू लागले, तेव्हा गुन्हेगारांनी वेळ काढूपणा आणि टाळाटाळ सुरू केली. आठ वेगवेगळ्या मोबाईल नंबरवरून संवाद साधणारे हे इसम अचानक गायब झाले आणि शेवटी आपली फसवणूक झाल्याची खात्री पडताच सरवटे यांनी विष्णुनगर पोलीस ठाण्यात धाव घेतली. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक लोखंडे करत आहेत. आता पोलिसांकडून इशारा देण्यात आलाय की नागरिकांनी अशा ऑनलाईन नफाच्या आमिषाला बळी पडू नये आणि गुंतवणूक करताना अधिकृत मार्गांचा वापर करावा. The police news bureau, Dombivli.